हॅलो, नमस्कार. मी माधुरी तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओ व्लॉगमध्ये. तर मैत्रिणींनो, माझा हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदा बघत असाल आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या madhuri's recipes and vlog चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या चॅनलवरती मी रोजच नवनवीन ब्लॉग्स आणि रेसिपी व्हिडिओ अपलोड करत असते. तर आजचाही व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आहे आणि बराच इन्फॉर्मेटिव्ह आहे. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि अशाच नवनवीन ब्लॉगसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. मग सुरू करूया आपला मस्त आणि इंटरेस्टिंग असा व्हिडिओ ब्लॉग. तर आहे ना देवपूजा करायची होती, तर देवपूजा करण्यासाठी मी इथं छतावरती ना फुलं तोडण्यासाठी आलेले होते. तर सध्या ना आपल्या कुंदाच्या झाडाला एवढे फुलं येऊ लागलेले आहेत ना, तर खूप सारे फुलं कुंदाच्या झाडाला येत आहेत, तर तेच फुलं तोडले. त्याच्यानंतर एप्रिल फुलचं पण झाड आहे आपल्याकडं, तर त्याला पण असे मोठमोठाले खूप सुंदर फुलं आलेले, तेही तोडून घेतले.
छकुली चल चल खाली. चल छकू.
तर फुलं वगैरे तोडून झाले, त्याच्यानंतर खाली येत होते तर छकुली आमच्यासोबतच वरती आलेली होती. आपण जिकडं गेलो ना तर आमची मांजर आपल्यासोबतच येत असते आणि आवाज दिला की लगेचच तिला रिस्पॉन्स द्यायला कळतो. तर तिला घेऊन खाली येत होते, तर या क्रिसमस ट्रीकडे लक्ष गेलं तर बघू शकता किती सुंदर असं क्रिसमस ट्री झालेलं आहे. आणि त्याच्यामध्ये ना खाली त्या कुंडीत टर्टल वाईन उगलेली आहे, म्हणजे त्याची फक्त बारीकशी एक काडी पडली होती त्याच्यामध्ये ना, तर तिने तिथंच ग्रोथ पकडली आणि ती कुंडी इतकी छान दिसती ना, अगदी हेल्दी अशी ना हे झाड तयार झालेलं आहे. तर खाली आले त्याच्यानंतर आहे ना, तर आज देवघराचा थोडासा मेक ओव्हर करायचा होता. मग मिस्टर तेच काम करत होते, तोपर्यंत म्हटलं नाश्ता करून घ्यावा. तर आज आहे ना नाश्त्यामध्ये पायनॅपल शिरा बनवणार आहे. तर कढईमध्ये आधी तूप घातलं, त्याच्यानंतर आहे ना त्यामध्ये रवा घालून घेतला. रवा व्यवस्थित भाजून घ्यायचा आपल्याला असं खरपूस होईपर्यंत. तर पायनॅपल शिरा बनवताना आपण नेहमी रेग्युलर जसा शिरा बनवतो ना, बाकीचे मेथड तशाच असतात, पण यामध्ये थोडासा ट्विस्ट असतो. तर इथं आहे ना आपला जो रवा आहे ना तो मस्त असा खरपूस भाजून झाला. त्याच्यामध्ये ना मी थोडीशी हळद घातली. तर हळदीच्या ऐवजी ना तुम्ही इथे ना येलो फूड कलर पण घालू शकता, पण हळद कशी पोटात गेलेली चांगली असते, आयुर्वेदिक असते आणि कलर खाणं जरा टाळावं म्हणून मी हळदच टाकते पायनॅपल शिऱ्यामध्ये. त्याच्यानंतर याच्यामध्ये थोडीशी मगज बी टाकले आणि थोडीशी टुटी फ्रुटी टाकली. आता याला पण आहे ना आपल्याला काय करायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि व्यवस्थित मिक्स झालं की मग आपण ह्याच्यामध्ये ना गरम पाणी ॲड करून घेणार आहे. तर कधी ना शिरा बनवताना दूध किंवा पाणी ॲड करताना ना तर थंड पाणी थंड दूध ॲड करायचं नाही, गरम दूध ॲड करायचं किंवा गरम पाणी ॲड करायचं. त्याच्यामुळे ना आपला जे रवा शिरा आहे ना त्याची टेस्ट वाढते आता पाणी ॲड केलं, त्याच्यानंतर याच्यामध्ये ना 5-6 ड्रॉप आहे ना पायनॅपल इसेन्सचे ॲड केले. तुम्ही याच्याऐवजी ना तर ओरिजिनल जे आपलं पायनॅपल असतं ना त्याचं पल्प पण ॲड करू शकता. त्याच्यानंतर ना आपला शिरा बऱ्यापैकी शिजला, याच्यामध्ये ॲड केली थोडीशी साखर, तर चवीनुसार साखर ॲड केली, पुन्हा याला व्यवस्थितपणे शिजवून घेतलं. तर आपला आहे ना पायनॅपल शिरा बनवून रेडी झालेला आहे. तर बनवलेला पायनॅपल शिरा आहे ना तर मी मस्त टुटी फ्रुटी टाकून आहे ना गार्निश केला. खायला अतिशय चविष्ट लागतो आणि बनवायलाही अतिशय सोपा आहे, अगदी झटपट बनवून रेडी होतो. आणि नाश्त्यासाठी ना तर खरंच खूप मस्त असा ऑप्शन आहे, नक्की ट्राय करा. तर नाश्ता वगैरे बनवून घेतला. त्याच्यानंतर आहे ना देवपूजा का बरं थांबवली होती, तर आज करायचं होतं जरा आपल्या जे देवघर आहे ना त्याचा मेकओव्हर. तर इथे ना माझ्या मिस्टरांनी काय केलं होतं, ती LED lighting असते ना ती लायटिंग आणलेली होती. तर आहे ना आधी आपल्या देवघरामध्ये ना एक बल्ब लावलेला होता, पण तो बल्ब काय व्हायचं बऱ्याच वेळेस आहे ना शॉर्ट होऊन जात होता. आणि ना देवघरामध्ये असं म्हणतात की अंधार ठेवू नये, एकतर अखंड दिवा तरी असावा किंवा कुठला तरी लाईट वगैरे लावलेला असावा. आणि ना माझं काय होऊन जातं, बऱ्याच वेळेस दुपारनंतर मी शॉपवरती जाते आणि शॉपवरती जर गेलं ना की मग अखंड दिवा राहत नाही, मध्येच विझून जातो. आणि सासूबाई पण कधी कधी गावाला जातात, त्याच्यामुळे मग आहे ना म्हटलं असं काहीतरी ना जुगाड करून घ्यावं की कंटिन्यू आपल्या देवघरामध्ये उजेड राहील. तर आहे ना त्याच्यासाठीच मग ही ना मस्त अशी ना LED lighting आणलेली होती. तर ही ना अशी मोठी स्ट्रीप होती आणि त्या स्ट्रीपला आहे ना पाठीमागून ना स्टिक होण्यासाठी ना तर चिकट चिकट होतं, म्हणजे जसं आपण सेलो टेप वगैरे असतो ना त्या टाईपची ही लायटिंग होती, याला वेगळं काही स्टिक करण्यासाठी लावायची गरज नव्हती. तर आहे ना मिस्टर या पद्धतीने ना तर देवघराच्या सगळ्या चौबाजूनी ना तर ही लायटिंग आहे ना स्टिक करून घेत होते. तर बरेच दिवस झाले माझ्या मनात होतं जसं देवघराला काहीतरी छान असं डेकोरेट करावं. तर हे देवघर आहे ना, तर मी ना हे देवघर आता 6 महिन्यापूर्वीच घेतलेलं आहे. याआधी ना आपल्याकडं देवघर नव्हतं. आपले जे देव होते ना तर किचन वाट्याच्या साईडला असा ना सिमेंटचा ओटा बनवलेला होता, त्याच्यावरतीच आहे ना देव ठेवलेले होते. पण मी आता 6 महिन्याखाली ना हे देवघर घेतलं. तर इथे ना मस्त अशी देवघराला LED lighting लावली. त्याच्यानंतर समोर आहे ना या घंट्या दिसत आहेत ना, त्या घंट्याही मी स्टिक करून घेतल्या. तर या आहे ना माझ्या माहेरी यात्रा भरते, त्या यात्रेतून आणलेल्या या घंट्या होत्या. तर 6 घंट्या होत्या, वेगवेगळ्या ठिकाणी मी मस्त अशा त्या स्टिक करून घेतल्या. त्याच्यानंतर आहे ना ह्या पण डेकोरेशनच्या माळाच आणलेल्या होत्या मी महालक्ष्म्यांच्या डेकोरेशनसाठी, संक्रांतीच्या डेकोरेशनसाठी. तर त्यातल्या 2 माळा आहे ना अशा देवघराच्या समोर मस्त अशा लावून घेतल्या. तर आहे ना आपल्या देवघराचा मस्त आणि सुंदर असा मेकओव्हर झालेला आहे. देवघर इतकं प्रसन्न वाटत होतं ना, आणि मला बरेच दिवस झाले देवघराला काहीतरी करायची इच्छाच होती. तर आज फायनली मस्त असं देवघराचा मेकओव्हर केला आणि फायनल लुक असा दिसतोय. तर देवघर वगैरे आवरून झालं, त्याच्यानंतर मस्त अशी ना देवपूजा करून घेतली आणि आता देवाला ना फुलं वाहून घेते. तर तुम्ही बघू शकता आपलं देवघर किती प्रसन्न दिसते, अगदी लख्ख असा प्रकाश देवघरामध्ये दिसत होता आणि घराचा तो कोपरा आहे ना अतिशय उजळून निघलेला होता. तर आधी देवघर छान होतं, पण काय झालं होतं ना त्याच्यामध्ये असा उजेड कमी होता ना, त्याच्यामुळे ते इतकं असं ब्राईटनेस वाटत नव्हता. आणि आता आहे ना ज्यावेळेस आहे ना ते LED lighting लावली, त्याच्यानंतर हे झुंबर वगैरे लावले आणि माळा वगैरे लावल्या ना, तर इतकं सुंदर ते देवघराचं लुक खुलून आलेला होता ना रूप त्याचं. आणि आतमध्ये जे झुंबर दिसतंय ना ते आधीच झुंबर होतं, त्या झुंबरमध्येच लाईट होता, पण तो लाईट इतका प्रकाश देत नव्हता, तर ते झुंबरही तसंच लावलं. आता देवपूजा वगैरे झाली, मस्त अशी रांगोळी काढून घेते.
तर आहे ना देवघरासमोर मी फार मोठी रांगोळी काढत नाही, नेहमी असे गोपद्म आणि स्वास्तिक वगैरे काढत असते. तर रांगोळी काढण्यासाठी अशी ना छोटीशी फरशीच मी ना देवघरासमोर ठेवून घेतलेली आहे, कारण आपलं किचन फार काही मोठं नाही आहे, छोटंसंच किचन आहे. त्याच्यामुळे ना मग देवासमोर फार मोठी रांगोळी वगैरे काढायला जागा नाही आहे. तर आहे ना नेहमी रांगोळी काढल्यानंतर ती तशी सुनी सोडायची नसती, म्हणजे त्याच्यावरती एक तर रंग तरी भरायचे असतात किंवा हळदी कुंकू टाकायचं असतं. तर मग मी रोज नाही ना रंग भरलेली रांगोळी वगैरे काही काढत नाही, रांगोळीवरती ना हळदी कुंकू अक्षदा असंच वाहत असते. तर फायनली माझी देवपूजा वगैरे झाली आणि तुम्ही बघू शकता देवघराचा लुक किती सुंदर दिसतोय. तर आहे ना देवघराचा संपूर्ण मेकओव्हर झाला, त्याच्यानंतर देवपूजा वगैरे झाली आणि इथे लागलेले चपात्या करण्यासाठी तर भात टाकून दिला होता आणि आता चपात्या करत होते. तर चपाती बनवण्यासाठी ना तर इथे मस्त पीठ मळून घेतलेलं होतं आणि आज मी कशा पद्धतीची मऊ राहण्यासाठी चपाती बनवते ना तेच तुमच्यासोबत शेअर करते. तर आधी ना उंडा लाटून घेतला, त्याच्यानंतर त्याला तेल लावलं, त्याच्यावरती सुकं पीठ टाकलं, फोल्ड मारला, पुन्हा तेल लावलं, सुकं पीठ टाकलं, फोल्ड मारला, त्याचा उंडा बनवला आणि या पद्धतीने ना मस्त अशी ना आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. तर मेसच्या डब्यासाठी आणि घरी खाण्यासाठी पण आहे ना मी याच पद्धतीने चपाती बनवत असते. तर आहे ना सकाळी बनवलेली चपाती जर आपण संध्याकाळी जरी खाल्ली ना तर या पद्धतीची बनवलेली चपाती ना अतिशय मऊसूत राहते आणि अगदी ना त्याला मस्त अशा लेअर पण सुटतात, चपाती टम्म फुगते आणि खायला पण मऊ लुसलुशीत अशी चपाती लागते. तर इथं बघू शकता आपली चपाती ना मस्त अशी फुगलेली आहे आणि ना ज्यावेळेस ती चपाती तव्याच्या आपण खाली काढतो ना तर तिच्या लेअरही खूप सुंदर सुटत असतात. तर आहे ना आता तुम्ही म्हणशाल मेसच्या डब्यासाठी एवढी मोठ्या आकाराची चपाती, तर कसं आहे ना मी मेसच्या डब्यांमध्ये ना तर 4 चपात्या आणि एक डब्बा भर राईस देत असते. तर आहे ना बरेच जणांचा आहार काही सेम नसतो, प्रत्येकाचा आहार वेगवेगळा असतो आणि बरेच जण काय होतं सकाळी नाश्ता करतात, कुणी नाश्ता वगैरे करत नाही. मग कसं आहे ना नाश्ता जर नाही केला तरी 4 चपात्या भात असला ना तर पोटभर त्यांचं जेवण होतं. त्याच्यामुळे ना अशा आकाराची मी चपाती देत असते आणि खाण्याच्या गोष्टीमध्ये फार मागं पुढं बघायचं नसतं ना, म्हणून आहे ना व्यवस्थितच असा मी टिफिन देते. तर इथं बघू शकता दुसरी पण चपाती मस्त अशी रेडी झालेली आहे आणि तिचे ना खूप असे छान असे लेअर सुटलेले तुम्ही बघू शकता. असे लेअर सुटताना त्याच्यामुळेच आपली चपाती ना अगदी कापसासारखी होत असते आणि अगदी मऊ लुसलुशीत आपली चपाती ना होत असते. तर पीठ भिजवताना मी काय करत असते, पीठ आधी ना बिना मिठाचं भिजवून घेते आणि त्याच्यानंतर ताटामध्ये ना मीठ टाकून घेते, त्याच्यात थोडं पाणी टाकते आणि म्हणजे भिजवलेलं पीठ आहे ना त्या मिठामध्ये कुस्करून कुस्करून त्याला अशी मुठी देऊन आहे ना मऊ करत असते. त्याच्यामुळेच माझ्या चपात्या ना इतक्या अशा मऊ लुसलुशीत अशा होत असतात. तर सध्याला आहे ना आपल्याकडे फक्त 4च टिफिन चालू आहे. तसे माझे ना रेग्युलरचे 8 टिफिन आहे, पण 4 टिफिनवाले ना सध्या सुट्टीवर गेलेले आहे, त्याच्यामुळे 4च टिफिन सध्या चालू आहे.
अशा चपात्याही रेडी झालेल्या आहेत, त्याच्यानंतर भातही रेडी झालेला आहे. तर आता फक्त बनवायची भाजी. तर आज भाजीमध्ये ना तर सोयाबीन वडीची भाजी बनवणार आहे. तर याचा मसाला वगैरे काढून रेडी झालेला आहे, म्हणजे मसाला भाजून झाला, आता मसाल्याचं वाटण काढायचं आहे. तर खूप मस्त लागते ही भाजी चवीला. मराठवाडा स्टाईल आम्ही बनवत असतो. मराठवाड्यामध्ये ना मोस्टली शेंगदाणे लावून भाजी आणि अशी काळ्या मसाल्यातील भाजी बनवायची पद्धत आहे. म्हणजे कांदा वगैरे प्रॉपर खोबरं वगैरे भाजून या पद्धतीचं असं आहे ना काळ्या मसाल्याचं वाटण काढलं जातं आणि त्याची भाजी बनवली जाते. तर हा काळ्या मसाल्याची सोयाबीन भाजी, त्याच्यानंतर काळ्या मसाल्याचं शेवगा, काळ्या मसाल्याचं वांग, या आहे ना इथल्या रेस्टॉरंट हॉटेलमध्ये पण ह्या भाज्या खूप फेमस आहे. हॉटेल रेस्टॉरंटमध्ये पण अशा भाज्या मिळतात. तर चला बनवूया भाजी वगैरे बनवते आणि मग पुढे काय काय होईल ते सगळं तुमच्यासोबत शेअर करते. तर भाजीचा ना मसाला वगैरे काढून ठेवला आणि त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचा आणि माझा फेवरेट पार्ट, तर सकाळी चहा झालेला होता, नाश्ता झालेला होता, पण पुन्हा आहे ना 10-10:30 वाजता मला ना कॉफी घेण्याची इच्छा झाली. तर इथं मस्त मस्त गरमागरम कॉफी रेडी केली, कॉफी घेतली. त्याच्यानंतर मस्त ना सोयाबीन मसाल्याची भाजी बनवलेली आहे डब्यासाठी पण आणि घरी खाण्यासाठी पण. तर चारच टिफिन आहे, त्याच्यामुळे भाजीची क्वांटिटी थोडीशी कमीच आहे. खायला मस्त लागते ही भाजी चपातीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत, भातासोबत. तोंडी लावणीला फक्त आहे ना लिंबू आणि कांदा असला ना तर भाजीची मजाच काही और आहे. तर इथे भाजी बनवून झाली, त्याच्यानंतर टिफिन वगैरे भरवून घेतले. तर टिफिन वगैरे भरून घेते. आणि आता इथून पुढची जी क्लिप आहे ना ती एक दिवस आधीची आहे. तर मी ना फ्लिपकार्टवरतून आहे ना तर एक वस्तू ऑर्डर केलेली होती, तर त्याचंच पार्सल आलेलं होतं, तर तेच पार्सल मी रिसीव्ह करून घेतलं. तर असे काही पार्सल वगैरे आले ना ऑनलाईन तर मुलांची एवढी एक्साइटमेंट असते ना ते अनबॉक्सिंग करायची. तर माझ्या मुलीलाही ना हे पार्सल उघडण्याची खूप घाई झालेली होती, पण तिला म्हटलं बाबा आले की त्यांच्याच हाताने आपण याची अनबॉक्सिंग करून घेऊ आणि त्यांच्याच हाताने इन्स्टॉल पण करून घेऊ. तर आहे ना या पार्सलमध्ये काय आलेलं आहे ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये समजेलच. तर या वस्तूसाठी ना मी खूप दिवसापासून वेट करत होते, अगदी एक्सायटेड होते ऑर्डर करण्यासाठी. तर आहे ना तुम्हाला जे बॉक्स आहे त्याच्यावरचं पिक्चर बघून थोडंफार लक्षात आलंच असेल. तर याच्यामध्ये ना तर आपल्या यूट्यूब व्हिडिओसाठीचा सर्वात महत्त्वाची वस्तू मी ऑर्डर केलेली आहे. तर यामध्ये आपण ऑर्डर केलेलं आहे आपल्या यूट्यूब व्हिडिओसाठीचा मोबाईल ट्रायपॉड. तर याच्या आधी पण आहे ना मीशोवरतून मी ना एक रिंग लाईट मागवलेली होती, पण त्यामध्ये पण माझी थोडीशी फसगत झाली किंवा मी व्यवस्थित रिव्ह्यू चेक केले नाही असं म्हणावं लागेल. तर आहे ना ते जे ट्रायपॉड होतं ना म्हणजे रिंग लाईट होतं ना, तर त्याचं जे मोबाईल होल्डर होतं त्याला मोबाईलचं वेटच झापत नव्हतं, त्याचं खाली ना वाकल्यासारखं होऊन जायचं, झुकल्यासारखं होत होतं. आणि आताही माझ्यासोबत सेम तेच झालं. मी इतका छान असा ट्रायपॉड ऑर्डर केला, त्याचे सगळे कस्टमर रिव्ह्यू वगैरे बघितले, पण नेमकं काय झालं की त्याचा जो मोबाईल होल्डर आहे ना त्याचा स्क्रू आहे ना खूप छोट्या साईजचा आला, त्याच्यामुळे ना ते व्यवस्थित असं ना ते हेच होत नव्हतं, फिट होतच नव्हतं. बऱ्याच वेळेस मिस्टरांनी ट्राय केलं, पण शेवटी त्यांनी मग सोडून दिलं. ते म्हणले की आपण आहे ना याला रिटर्न करू. तसंच त्यांनी तर आहे ना दुसऱ्यांदा आता माझा ना ट्रायपोडच्या बाबतीत पचका झाला. पहिले एकदा ऑर्डर केलं त्यावेळेस आहे ना माझी फसगतच झाली आणि आता ही सेकंड टाईम होती, पुन्हा तेच झालेलं होतं. तर मिस्टर म्हटले हे वापस करू, पण मी आणि माझ्या मुलींनी ना मग रात्री असं जुगाड लावला आणि तारेच्या साह्याने ना ते याला व्यवस्थित असं पॅक करून घेतलं आम्ही. तर आहे ना जिथं स्क्रू इन्सर्ट करायचं होतं ना त्याच जागेमध्ये ना आम्ही काय केलं होतं, तार घातली आणि तारेने त्याला व्यवस्थित असं फिट करून घेतलं. कारण आहे ना पुन्हा हे परत करून एक तर रिफंड घेऊ शकत होतो किंवा आहे ना तर मग आपल्याला समजा रिप्लेस करून वस्तू मिळणार होती. तर वस्तू पुन्हा कशी मिळते कशी नाही ते काही सांगू शकत नव्हतं आणि रिफंड घेऊन पण मग म्हटलं काय करावं ना, कारण की ना मला याची खरंच खूप गरज होती. कारण मुलं नसले ना की मग व्हिडिओ काढायला इतकं अवघड होऊन जातं. मग डब्बे ठेवा, स्टूल ठेवा, असं करत करत ते जुगाड करून व्हिडिओ काढावं लागत होता. मग शेवटी मी माझाच डोकं लढवलं काहीतरी घरगुती जुगाडणी ना, तर याला व्यवस्थित फिट केलं. पण ज्यावेळेस आहे ना याला तारीने फिट केलं ना तर स्क्रूनी पण इतकं टाईट नसतं झालं, इतकं सुंदर असं ते टाईट झालेलं होतं. तर माझं काम तर भागून गेलं, पुन्हा रिटर्न आणि रिप्लेस करायची काही वेळ आली नाही. तर व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने त्याला तारीने पॅक केलेलं. जिथं स्क्रूची जागा होती ना तर त्या स्क्रूच्या जागेमध्ये दोन तारेचे तुकडे घातले आणि दोन्ही साईडनी त्याला फिट्ट केलं. आणि इथं बघू शकता मोबाईल पण किती छान होल्ड झालेला आहे. कुठेच मोबाईल असा व्हायबल होत नव्हता किंवा ते मोबाईलच्या वेटनी ना ते झुकत नव्हतं. अगदी मस्त असं फिट्ट झालेलं होतं. अगदी खालीवर फ्लेक्झिबल सगळं म्हणजे रोटेट वगैरे सगळं होत होतं. तर झाला फायनली माझा ट्रायपॉड रेडी. तर मैत्रिणींनो इथंच माझ्या व्हिडिओचा एंड करते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन ब्लॉग्स आणि रेसिपी व्हिडिओसाठी आपल्या madhuri's recipes and vlog चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय, टेक केअर.